लागवी चपळ निज वस्ती लागी प्रबळ, त्याने नेमिले हेमबीळ आतिथ्य स्थळ अतिगुप्त श्रीराम जय राम राम.
आणि ती सांगती हे जे स्थळ आहे, हे जो विवर आहे, ह्या विवराला कुणालाच माहीत नाही. कुठल्या देवदेवतांना फक्त माहिती होतं की ज्यांनी याला मला तपस्याला पाठवलं ते फक्त त्यांना माहिती होतं. बाकीच्या पृथ्वी तलावरच्या कुठल्याही देवदेवतेला, दानवाला किंवा त्या ठिकाणी राक्षसांना हे विवरच माहीत नाही. आणि इतक्या विवराच्या खोलामध्ये तुम्ही त्या ठिकाणी आलात, तुम्ही येण्याचं त्या ठिकाणी कारण काय? आणि अशा अज्ञास्थळ आहे. हां, जसं आपण एखादं भुयार खालतो आणि भुयारमध्ये सगळं वरून माती टाकून ते बुजवून त्या ठिकाणी पूर्वी भुयार आपल्याकडे खाल्ली जात होती बा धान्य कोटारीसाठी, तशा पद्धतीचं हे विवर आहे. आणि या विवरामध्ये तुम्ही आलाच कसं काय, तुमचं येण्याचं धाडस कसं काय तुम्ही केलं, म्हणून ती हनुमंतरायाला त्या ठिकाणी बोलत आहे म्हणून सांगितलं गेलं.
येथे नसता रविचंद्राशी नित्य प्रकाश विवराशी, हे लाघव तया पाशी अतर्के कोणाशी तर्केना.
आणि याचा तर्क सुद्धा नाही, फक्त ब्रह्मदेवाला आणि इंद्रदेवालाच माहिती आहे. पुढं तर प-, कशा पद्धतीने शाप दिला ते तर सांगणार आहे. या दोघांना दोघांनाच माहिती आहे हे विवर आहे. आणि या विवरामध्ये सूर्याचं किरण सुद्धा आतमध्ये येत नाही, कुठल्या प्रकारचं, अं, त्या ठिकाणी मुंगीला सुद्धा जायापुरती जागा नाही. आणि तुम्ही मात्र या विवरामध्ये त्या ठिकाणी आलेला आहे. येण्याचं कारण काय, किंवा तुम्ही इतकं मोठं धाडसच कसं काय केलं या विवरामध्ये यायचं, म्हणून हनुमंतरायाला ती तापसी त्या ठिकाणी बोलत आहे म्हणून सांगितलं गेलं.
हेमतरुवर स्वाद फळी, हेम सरोवर अमृत जळी, हेम जळाचा क्रीडा तळी, हेम कमळी सुगंध.
आणि ते आतमध्ये हेमंतरू जे आहे इथं फक्त फळं फुलं आहेत, ती स्वाद त्याचा त्या ठिकाणी सुगंध सुटलेला आहे. हां, सोनेरी फळं त्या ठिकाणी दिसतात गेला. हे अमृताचं त्या ठिकाणी असणारं, त्या ठिकाणी अमृताची गोडी असणारी त्या ठिकाणी आतमध्ये आहे. अशा पद्धतीने आतमध्ये क्रीडांगण त्या ठिकाणी आहे. हे फक्त मलाच माहिती होतं. म्हणजे आतमध्ये जे चाललंय विवरामध्ये ते सगळं माझ्या स्पर्शानं किंवा मी सांगत त्या पद्धतीने आत सगळं चाललं होतं. आणि अशा सुगंधी, अ, जे स्थळ आहे, जे देवदेवतांना त्या ठिकाणी माहिती होतं, अशा दोघांना ते माहीत असणार मोठं नेमकं स्थळ आहे. आणि नेमक्या स्थळामध्ये तुम्ही त्या ठिकाणी येण्याचं कारण काय, म्हणून त्या ठिकाणी प्रश्न विचारू लागले आहेत.
हेम मंदिरे हेम वीती, हेम भूमिका हेम क्षिती, मय मणिका माया किती, जाणले क्षिती का पिराता.
आणि आतमध्ये मोठमोठी मंदिरं त्या ठिकाणी आहेत त्या विवरामध्ये, मोठमोठी सोन्याचं त्या ठिकाणी असणारं, अ, त्या मंदिराला त्या ठिकाणी सजवलेलं व्यवस्थित त्या ठिकाणी आहे. इतकं ती असणारी हेमाडपंथी मंदिरं त्या मंदिरा त्या विवरामध्ये त्या ठिकाणी आहे ती. आणि अशी मायावी असणारी मंदिरं आम्ही उभा केली ती. या मंदिरामध्ये कोणालाही त्या ठिकाणी प्रवेश नव्हता. आणि, अ, हनुमंतरायाला म्हणती राया की तुम्हाला हेच माहीत कसं काय झालं गेलं, आणि हेमाडपंथी असणारा जे आतमध्ये मंदिर आहे तुम्ही पाहण्यासाठी आतमध्ये त्या ठिकाणी कसं काय आलाय, म्हणून हनुमंतरायाला त्या ठिकाणी उलट असा प्रश्न त्या ठिकाणी केलेला आहे.
तेने माया सुरेख वैसुनिया महानंत, ब्रह्मप्रसन्न केला तपयुक्त, तपने मार्त साधोनी.
आणि ती मायावी तपस्वी सांगते की मी याच विवरामध्ये बसून काय केलं होतं, तर त्या ठिकाणी असणाऱ्या ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं होतं. आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेऊन त्या ठिकाणी असणारं आतमध्ये मी मायासूर नावाचा राक्षस आहे आणि तो राक्षसाने ते आतमध्ये त्या ठिकाणी असणारं ते विवर त्या ठिकाणी बनवलेलं होतं.
मायासूर मायासूर नावाचा राक्षस त्याने तप केलं.
आणि मी त्या ठिकाणी असणारा मयासूर नावाचा राक्षस म्हणतोय की तुम्ही त्या ठिकाणी आतमध्ये कसं काय त्या ठिकाणी आला गेला आणि तुम्ही येण्याचं त्या ठिकाणी कारण काय, एवढं जे आतमध्ये बनवलेलं जे मंदिर होतं ते सगळं त्या ठिकाणी माझ्या मलाच फक्त माहिती होतं. असा मयासूर नावाचा राक्षस त्या ठिकाणी आतमध्ये बनवलंय. सांगती कथा तपस्वी हनुमंताला त्या ठिकाणी सांगितलं गेलं.
मय वरद मागे आपणा, म्या शत्रू मारावे संपूर्ण, मनया नवे मरण, ऐसे वरदान मज द्यावे.
आणि या मयासूर नावाच्या राक्षसानं